जनरली जे मुलं इलेवन्थ आणि ट्वेल्थला आहेत तर त्यांच्या बाबतीत एक लक्षात येतं की ते मुलं ज्याला क्लासमध्ये शिकतात त्याला बऱ्यापैकी त्यांना समजलेलं असतं, शिकवताना कळालेलं असतं, इवन ते घरी जाऊन प्रॉब्लेम पण बऱ्यापैकी सॉल्व करू शकतात, त्यांना अंडरस्टँडिंग प्रॉपर असते. पण एक्झाममध्ये त्यांना प्रॉपरली स्कोअर येत नाही. मग त्याचं कारण काय आहे, कशामुळे होत आहे? तर क्लासमध्ये जेव्हा ते लक्ष देतात त्यावेळेला त्यांना समजतं आहे, प्रॉब्लेमही सॉल्व करतात क्लासमध्ये, त्याला पर्टिक्युलरली वेळेचं बंधन नसतं आहे. पण जेव्हा एक्झाममध्ये आपण पेपर सॉल्व करतो त्यावेळेला तिथे एक टाईम मॅनेजमेंट आपल्याला जमली पाहिजे. टाईम मॅनेजमेंट हा जो भाग आहे तो महत्त्वाचा आहे. आणि दुसरं काय तर स्पीड महत्त्वाची आहे. आता बऱ्याच वेळेला काय होतं की स्पीड मुलांची असते, मग स्पीड वाढली की त्यांची ॲक्युरेसी कमी होते, म्हणजे चुका होतात. आणि जास्त ते ॲक्युरेसीकडे लक्ष द्यायला गेले की मग स्पीड कमी होते. मग ह्या सगळ्या गोष्टीचं जे मॅनेजमेंट आहे, एक्झामचं जे मॅनेजमेंट आहे, ते जर तो परफेक्ट व्हायचं असेल तर मग काय करायला पाहिजे नेमकं? तर मग क्लासमध्ये जे आपण शिकतो तर त्यातला प्रत्येक पार्ट हा एक्झाममध्येच विचारला जातो असं नाही. काही गोष्टी कनेक्टेड असतात, बेसिक असतात, त्याच्यावर आधारित असतात, ते शिकवावं लागतात. त्यामुळं पर्टिक्युलरली जे एक्झाममध्ये विचारलेले क्वेश्चन असतात, ज्याला आपण पी वाय क्यू म्हणतो, प्रिव्हियस इयर क्वेश्चन, मग ते कुठले असेल, सी ई टीचे असतील, जे ईचे असतील, अदर स्टेटच्या एक्झामचे असतील, तर त्याची प्रॅक्टिस जरुरी आहे. एखादा चॅप्टर जेव्हा आपला परफेक्ट होतो, पर्टिक्युलरली काय करतो आपण, म्हणजे अभ्यास करत असताना तो चॅप्टर टेक्स्टबुक किंवा एन सी आर टीमधून त्याची तयारी करतो. तिथनं काय होतं, त्या चॅप्टरची जेव्हा आपण तयारी करतो त्यावेळेला आपल्या त्या चॅप्टरच्या मेथड परफेक्ट होतात, त्याचे फॉर्म्युले माहीत होतात, त्याचे बेसिक कन्सेप्ट माहीत होतात. हे सगळं नॉलेजचा भाग झाला. परंतु मग जेव्हा त्याचं ॲप्लिकेशन करायचं असतं त्या नॉलेजचं, त्यावेळेला मग एक्झाममध्ये पर्टिक्युलरली कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, क्वेश्चन, तर त्या प्रकारच्या क्वेश्चनची जेव्हा आपण आपण प्रॅक्टिस करू त्यावेळेला मग प्रत्यक्षात जेव्हा आपण एक्झाम द्यायला जाऊ त्यावेळेला मग ते सोपं जाईल. पण मुलं खूप वेळाला ते करत नाहीत. आणि मग काय होतं आहे की एक्झामच्या दिवशी एक्झाम देत असताना मग एखादा प्रॉब्लेम असा असतो ज्याच्यामध्ये त्याचा खूप वेळ जातो, मग ते बाकीचे प्रॉब्लेम सॉल्व करायचे राहून जातात. हे असे जे प्रॉब्लेम्स आहेत ते कशामुळे येतात, तर आपण एक्झामचे मध्ये जे क्वेश्चन विचारले जातात त्याची प्रॅक्टिस करत नाही. मग ती करणं खूप गरजेचं आहे. पी वाय क्यू जे म्हणतो आपण, प्रिव्हियस इयर क्वेश्चन, तर त्याला महत्त्व दिलं पाहिजे. मुलं त्याला महत्त्व देत नाहीत फार तर ते सिलेबस अभ्यास. आणि बरेच मुलं काय करतात की पर्टिक्युलर एखादं बुक वापरतात आणि मग त्यातनं प्र ऑब्जेक्टिव्ह सॉल्व करतात. आता ते हरकत नाही, त्याच्यात काही वाईट नाही आहे, प्रॅक्टिस करायला कुठलाही बुक वापरलं तर काही त्याच्यात अडचण नाही. पण मग त्या बुकमधला प्र प्रत्येक क्वेश्चन हा एक्झामच्या दृष्टीनंच त्या बुकमध्ये घेतला असेल असं नाही. काही त्यात लेंदी क्वेश्चन असतात, बरेच वेळा काही आउट ऑफ सिलेबस पण असतात, तर त्याच्यामध्ये आपला वेळ विनाकारण जातो. म्हणून पर्टिक्युलरली जे एक्झाममध्ये विचारले जाणारे क्वेश्चन आहेत, म्हणजे पी वाय क्यू जे म्हणतो आपण, ह्याच्या पूर्वीच्या एक्झाममध्ये भले पाच दहा वर्षाचे असतील, त्या चॅप्टरचे कोणते कोणते क्वेश्चन ह्यापूर्वी वेगवेगळ्या एक्झाममध्ये विचारले गेले आहेत, त्या क्वेश्चनची प्रॅक्टिस एक्झामच्या अगोदर होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला टाईम मॅनेजमेंट व्यवस्थित जमू शकते, स्पीड, आणि ती प्रॅक्टिस करत असताना अशी तशी प्रॅक्टिस ठीक आहे, सुरुवातीला हरकत नाही, परंतु पर्टिक्युलरली समजा आता तुम्ही ट्वेंटी फाय क्वेश्चन्स घेत आहेत, सॉल्व करतायत, तर त्यालासुद्धा टाईम लावून फिफ्टी मिनिट असेल, पर्टिक्युलर एका प्रॉब्लेमला दोन मिनटं वगैरे असं वेळ देऊन त्याची प्रॅक्टिस केली पाहिजे पी वाय क्यूची. म्हणजे मग एक्झामच्या वेळेस जी टाईम मॅनेजमेंटचा प्रॉब्लेम येतो किंवा स्पीड कमी पडते, ॲक्युरेसी राहत नाही, हे सगळे जे प्रॉब्लेम आहेत ते पी वाय क्यू सॉल्व केल्यामुळं होतात. भले तुम्ही एखादा बुक वापरा किंवा नाही वापरा, तुम्ही सिलेबसवर जर तुमची कमांड असेल चांगली, फक्त सिलेबसवर कमांड आहे, सगळ्या मेथड माहीत आहेत, सगळे फॉर्म्युले माहीत आहेत, बेसिक कन्सेप्ट क्लिअर आहेत आणि नुसते पी वाय क्यूची जर प्रॅक्टिस केली तरी तुम्ही एक्झाममध्ये खूप चांगला स्कोअर करू शकता. पर्टिक्युलरली वेगवेगळे बुक्स फॉलो करायची पण गरज फार पडत नाही, वापरलं तर चांगलीच गोष्ट आहे. समजा वेळ मिळाला प्रॅक्टिस केली तर हरकत नाही, पण समजा वेळ मिळालाच नाही प्रॅक्टिस करायला तर मग त्याला पर्याय काय, तर पी वाय क्यूची प्रॅक्टिस करणे. त्यात सगळे व्हरायटी येऊन जातात. आणि प बऱ्याच वेळा काय असतं, बुकमध्ये आपण प्रॉब्लेम सॉल्व करायला घेतलं की एकाच नमुने सगळे एक्झाम्पल आपल्याला भेटतात, पण पी वाय क्यूमध्ये आपल्याला वेगवेगळ्या व्हरायटी भेटतात. तर त्या सगळ्याचा आपण नक्की विचार केला पाहिजे. त्यामुळं जितका अभ्यास करणं महत्त्वाचं आहे तेवढंच पी वाय क्यूची प्रॅक्टिस जी आहे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सची ती पण तेवढीच महत्त्वाची आहे. जर तुमच्या एक्झाममध्ये स्कोअर वाढवायचा असेल, तुम्हाला प्रॉपर टाईम मॅनेजमेंट जमायचे असेल, स्पीड ॲक्युरेसी मेंटेन करायची असेल तर पी वाय क्यूची प्रॅक्टिस ही गरजेची आहे. Thank you.